गेल्या काही दिवसांपासनं मनी, मोटिवेशन, सक्सेस ह्या गोष्टींबद्दल मी काहीशी ऑब्सेस्ड झालेली आहे. The reason is simple, because मी एक व्हिडिओ बनवला होता अबाउट रिच पीपल हॅबिट्स आणि फ्लेक्झिबिलिटी त्यात मी सांगितलं होतं. आणि त्यानंतर मला असं वाटलं की अजून असे बरेचसे मायक्रो, मिनी व्हॅल्यू सिस्टम्स असतील, प्रिन्सिपल्स असतील, काही हॅबिट्स असतील, काही क्वालिटीज असतील या रिच आणि सक्सेसफुल लोकांच्या, ज्या कारणांमुळे ती लोकं सक्सेसफुल आहेत, श्रीमंत आहेत. आणि मग मला असं वाटलं की we are forgetting all the basics, म्हणजे आपण बेसिक गोष्टीच विसरून चाललो आहे. Every motivational speaker will tell you about consistency. ती लोकं तुम्हाला हार्डवर्कबद्दल सांगतील, टॅलेंटबद्दल सांगतील, स्किलबद्दल सांगतील, कन्सिस्टन्सीबद्दल सांगतील, काही लोकं तुम्हाला नशिबाबद्दल पण सांगतील. पण या सगळ्याचा बेस एकच आहे, that is courage, धाडस. Because
काहीतरी ग्रेट अचीव करायचं असेल तर काहीतरी ग्रेट निर्णय घ्यावा लागेल. काहीतरी ग्रेट मिळवायचं असेल तर काहीतरी वेगळं करावं लागेल आणि वेगळं करण्याचा सगळ्यात मोठा ऑब्स्टेकल, हर्डल एकच असतो, that is not having courage.
सगळ्यांना लाईफमध्ये वेगळं काहीतरी करायचं असतं, सगळ्यांना फेमस व्हायचं असतं, श्रीमंत व्हायचं असतं, सक्सेसफुल व्हायचं असतं, पण त्यासाठी लागतं करेज आणि ते आपल्याकडे इन मोस्ट केस सिनारिओ आपल्याकडे नसतं. And in fact for me, जेव्हा काही जेव्हा मला बरेच लोक म्हणतात की तुम्ही व्लॉग बनवत जा किंवा मी व्लॉग बनवला पाहिजे, व्लॉग्स टाकले पाहिजे, पण व्लॉग्स बनवायला माझ्यात तेवढी हिंमत नाही आहे. कुठेही जाऊन बोलणं किंवा पब्लिकमध्ये जाऊन व्हिडिओज काढत बसणं, this is not me, मला ते जमत नाही. बट मे बी मला वेगळी काहीतरी स्किल असेल माझ्यात किंवा मला वेगळं काहीतरी करता येत असेल, and I will make sure that I use that skill to the fullest and be confident and courageous about it. म्हणजे कॉन्फिडन्स एक गोष्ट आहे, पण कॉन्फिडन्स करेजमधनंच येतं. म्हणजे तुम्ही हिंमत केली की मला हे करायचं आहे, तर I think confidence आपोआप ती ॲक्शन घडल्यानंतर करता येतं. सक्सेसफुल लोक काय करत नसतील ह्याचा पण मी विचार केला, ह्याच्याबद्दल पण मी रिसर्च केला. तर they are very responsible. Responsible म्हणजे माझ्या कंपनीच्या सगळ्या एम्प्लॉईजबद्दल रिस्पॉन्सिबल असणं नाही म्हणत आहे मी, किंवा माझ्या ॲसेट्स, माझ्या इन्व्हेस्टमेंट्सबद्दल रिस्पॉन्सिबल असणं नाही म्हणत आहे मी, किंवा माझ्या फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी घेणं हेही मी म्हणत नाही आहे. Responsible of my own life, माझ्या स्वतःच्या लाईफची रिस्पॉन्सिबिलिटी असणं, I think that is very very important in in order to become successful. कारण जी लोकं नशिबावर विश्वास ठेवतात किंवा नशिबावर अवलंबून असतात ती लोकं मला नाही वाटत काही ग्रेट करू शकतात. Because here is the reason, कारण if you are dependent on नशीब, your if you are dependent on your fate, destiny, your luck, then you are not having you are not taking responsibility of your own life. तुम्ही स्वतःच्या आयुष्याची काहीच रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाही आहात. कारण माझ्या लाईफमध्ये जे काही होतं आहे ते चांगलं होतं आहे तरी नशिबामुळे होतं आहे, वाईट होतं आहे तरी नशिबामुळे होतं आहे.
किंवा मी काही मिळवलं तरी नशिबामुळे मिळालं, नाही मिळालं तरी नशिबात नाही आहे, असं म्हणणारी लोकं स्वतःच्या लाईफबद्दल रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाही. त्याच्यामुळे जे काही त्यांच्या लाईफमध्ये घडते ते are okay with it. ह्यावर एक quote, which is my favourite quote in entire universe, that is what you are not changing you are choosing. म्हणजे जी गोष्ट तुम्ही बदलत नाही आहात प्रोॲक्टिव्हली, म्हणजे एफर्ट्स नाही घेत आहात ती सिच्युएशन, ती परिस्थिती बदलण्यासाठी, तुम्ही ॲक्च्युली ती सिच्युएशन चूज करत आहात, ती मान्य करत आहात. Because मला जर मला फॉर एक्झाम्पल चांगले मार्क मिळवायचेत, तर मी असं नाही म्हणणार म्हटलं पाहिजे की जाऊ दे मला एवढंच येतं किंवा मला हेच जमतं किंवा माझ्या नशिबात एवढेच मार्क आहेत. वेन इन फॅक्ट मी जास्त एफर्ट्स घेतले किंवा मी जास्त अभ्यास केला तर मला मोस्ट डेफिनेटली जास्त मार्क मिळतील. So what you are not changing म्हणजे जी गोष्ट मी बदलत नाही आहे ती गोष्ट मी स्वीकार करत आहे. It's as simple as that. दुसरी गोष्ट मला अशी वाटते, श्रीमंत लोकं किंवा सक्सेसफुल लोक, I think श्रीमंत लोक वेगळी असतात आणि सक्सेसफुल लोक ही सुद्धा वेगळी असतात, and we'll talk about that later on. But successful लोकांचं मी सांगेल की ही लोकं थोडीशी निर्लज्ज पण असतात. म्हणजे they don't care की माझ्या वयातल्या लोकांकडे गाड्या आहेत, बंगले आहेत, त्यांची लग्न पण झाली आहेत किंवा त्यांना मुलं बाळ झाली आहेत, किंवा ते असतात ना की कम्पॅरिझनवाले जे सेक्शन्स असतात, माझे पियर्स काय करतात, ते त्यांनी नोकरी पण मिळवली, त्यांनी गाडी पण घेतली, त्यांनी हे पण केलं, ते पण केलं. आणि त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला असं वाटेल, यार मी ना अजून कमवत नाही आहे, I feel very shame shameful, मला खूप लाज वाटते या गोष्टीची. Successful people don't care what others are doing as long as they are doing what they actually wanted to do, किंवा ते ती गोष्ट करतायत जे त्यांना आधीपासून करायची होती, किंवा ते त्या गोष्टीसाठीच त्यांनी हा वेगळा निर्णय घेतलेला आहे बाकीच्यांपासून वेगळं काहीतरी करण्याचा. आणि ह्यानंतर मला असंही वाटतं की प्लॅन बी नसणं ही सुद्धा एक स्टुपिड गोष्ट
असते. लोकांना वाटतं की मी धाडसी असलं म्हणजे मी वेडं असलं तरी चालेल, म्हणजे मी वेडं असलं तरी चालेल कारण मी धाडसी आहे.
नसतं. लाईक it असं अजिबात नसतं. तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये खूप जास्त प्लॅनिंग, खूप जास्त रिसर्च करावा लागतो कुठलीही गोष्ट स्टार्ट करण्याच्या आधी, तरच तुमच्या धाडसाला उपयोग आहे. नाहीतर तुमचं धाडस ह्याला आपण काय म्हणू शकतो काय म्हणू शकतो तुम्हीच सांगा आता, पण that's not right for for you on being successful. म्हणजे तुम्ही जर निर्लज्ज आहात, तुम्ही काही गोष्टी फरक नाही पडत तुम्हाला, काही बऱ्याच गोष्टींचा, रिजेक्शनचा फरक नाही पडत, फेलियरचा तुम्हाला फरक नाही पडत, याचा अर्थ तुम्ही थोडेफार तरी शेमलेस आहात. पण that doesn't मीन की तुम्ही वेडेही असायला हवात. जर तुमच्याकडे प्लॅन बी नसेल की हे नाही वर्कआउट झालं तर मी हे करेल, किंवा हे नाही वर्कआउट झालं तर हे असं करेल, they need to be there needs to be a plan, because without plan all your courage, all your shamelessness, all your talent, all your hard work is gonna go to waste. Also मला I guess this could be my last part, but I would say की Never believe that इतरांकडे जी गोष्ट आहे ती त्यांना नशिबामुळे आहे. Because I think it's very hard for us to digest the pill की त्या लोकांनी कष्ट करून ती गोष्ट मिळवलेली आहे किंवा इवन if त्यांच्याकडे ती गोष्ट आहे तरीसुद्धा ते समाधानी नाही आहेत, हे ॲक्सेप्ट करणं आपल्याला फार जड जातं. आपल्याला वाटतं की अरे यार यार तो बेन्झ चालवतो यार, माझ्याकडे ऑल्टोसुद्धा नाही आहे, किंवा ती मुलगी शनेलची बॅग वापरते किंवा ती गुचीचा परफ्यूम वापरते and I don't really have all those things. त्यांनी काय केलं असेल यार, काय नशीब आहे ना यार त्यांचं. आपण हे डायलॉग्स सतत वापरतो. बट the thing is, जी गोष्ट एफर्ट्स घेऊन न मिळालेली नसते किंवा जी लोक जी गोष्ट आयतं मिळालेली असते त्या गोष्टीला खरंच व्हॅल्यू आहे का? Because I really believe की स्वतः कष्ट करून मिळवलेली गोष्ट, स्वतः एफर्ट्स टाकून मिळवलेली गोष्ट, स्वतः धाडस करून मिळवलेली गोष्ट ह्याचा आनंद वेगळा असतो. म्हणजे जर मला एखाद्या दोनशे, तीनशे, पाचशे रुपयाच्या परफ्यूममधनं किंवा एका हजार रुपयाच्या शूजमधनं जर आनंद मिळत असेल, तो आनंद कदाचित एक लाख रुपयेवाल्या शूज घालणाऱ्या व्यक्तीलासुद्धा नसेल तर, which means काय की मी जास्त नशीबवान आहे. I am more lucky in that sense if you believe in luck. So nobody is lucky, to be honest. Everybody is living in a different reality. So you can't really say, तुम्ही असं म्हणू नाही शकत की त्या व्यक्तीकडे ती गोष्ट आहे, ते खूप नशीबवान आहेत, माझ्याकडे ते नाही आहे, सो मी कमी नशीबवान आहे. Because people who blame their luck, जे लोकं नशिबावरती खापर फोडतात, ती लोकं त्यांची रियालिटी ॲक्च्युअलमध्ये त्यांना हवी तशी चेंज नाही करू शकत. Because Vamanrao Pai हे नेहमी म्हणतात की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, which means तुझ्या हातामध्ये पॉवर आहे to change your life, to do anything you want to do with your life. You can shift your own reality by be actually believing की मला हे पाहिजे आणि मी हे मिळवेल. हे हा जेव्हा विश्वास असतो ना, तेव्हा करेज ऑट ऑटोमॅटिकली येतो, माणूस हार्डवर्क ऑटोमॅटिकली करतो आणि त्या गोष्टीला मिळवण्यासाठी लागणारे जे काही स्किल्स आहेत ते सुद्धा ऑटोमॅटिकली माणसाकडे येतात. So if you believe luck is more important than any other thing, then you are wrong, असं मला तरी वाटतं. Because if you believe की luck is the most important thing, then how do you how do you like prove की माझ्याकडे ही गोष्ट आहे ती लकमुळे आहे का किंवा ती मी हार्डवर्कमुळे मिळवली आहे का? Because प्रत्येक सिच्युएशननुसार तुम्ही लकवरती तुमचा विश्वास कमी जास्त होणार आहे, पण तुमच्या स्वतःवरचा जो विश्वास आहे तो कमी जास्त नाही होऊ शकत. You will always, once you decide की I am gonna trust myself, I am gonna believe in myself, you are always gonna do that. आणि स्वतःवरती विश्वास ठेवणे is very rewarding, कारण जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा तुम्हाला जे काही मिळवायचं आहे ना ह्याची जबाबदारी तुमच्याकडे असते. सो तुम्हाला जे मिळवायचं आहे ह्याच्यासाठी तुम्ही कष्ट करू शकता, तुम्ही एफर्ट्स टाकू शकता, तुम्ही त्या गोष्टीसाठी तुम्हाला हवं ते तुम्ही करू शकता.
नशिबाचं काय, आपल्याला माहीत नाही तो आहे की नाही. How do you know की ती व्यक्ती मे बी ती कॉन्सेप्ट तुमच्यासाठी काही करेल? If you still believe that luck is more important than courage, then watch the video again, because courage over luck is the secret sauce to success. If you believe in it, like the video and do subscribe to my channel, कारण असेच काही विचित्र वेडे कॉन्सेप्ट घेऊन मी व्हिडिओ बनवायला तयार आहे. सो तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल. Thank you.